महाराष्ट्र शासनाच्या एस टी महामंडळाचं पार्सल ऑफिस कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना लुटतंय, सर्वसामान्यांना छळतंय आणि आपली जबाबदारी हेतू पुरस्काररित्या कशा पद्धतीने झटकतात, फोनही उचलत नाही, अक्षरशः दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजाराचं नुकसान लोकांचं होतंय, तरी सुद्धा त्या पुढच्या लोकांवर काहीही कारवाई होत नाही, नुकसान भरपाईही मिळत नाही. याचं जिवंत उदाहरण मी तुम्हाला आता सांगतो आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपण आता सोयाबीन असेल, हरभरा असेल याचं बियाणं महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना पाठवत असतो. आता अशाच पद्धतीने रब्बीचा सीझन होता, त्याच्यामध्ये डॉलर फुलेकृपा डॉलर हरभरा, गावरान हरभरा हे बियाणं आम्ही शेतकऱ्यांना पाठवत होतो. अशा याच्यामध्ये काय झालं, सात नोव्हेंबरला दोन शेतकरी, एक तुळजापूरचे एक सोलापूरचे, म्हणजे ते कर्नाटकातले पण सोलापूरला रिसीव्ह करणार होते. या दोन शेतकऱ्यांना सात नोव्हेंबरला आम्ही बियाणं पाठवलं. एका शेतकऱ्याला तीस किलो आणि दुसऱ्या शेतकऱ्याला पंचवीस किलो, असं पंचावन्न किलो, जवळपास ते दहा साडेदहा हजाराचं बियाणं होतंय. आणि ते बियाणं डॉलर हरभरा, ते बियाणं आम्ही सात नोव्हेंबरला पाठवलं. अकोला संभाजीनगर गाडी होती. आता तुम्हाला त्या वाहक ज्या आहेत, वाहक महिला वाहक आहे, म्हणजे आपण त्यांना कंडक्टर म्हणतो, त्यांचा बॅच नंबर आहे five three four zero one, म्हणजे त्रेपन्न चारशे एक. त्यांचा गाडी नंबर आहे तीस तेवीस. दिनांक सात नोव्हेंबरला डॉलर हरभरा त्या गाडीमध्ये पाठवला. अकोल्याचे पण काही पार्सल त्याच्यामध्ये होते. अकोला संभाजीनगर गाडी आहे, ठीक आहे. आता ज्या गाडीत आम्ही पार्सल पाठवलं सात तारखेला पाठवलंय, आजची एकोणीस तारीख आहे, अद्यापपर्यंत पार्सल ना पुढे ज्यांना पाठवलं त्यांना पोहोचलंय ना पार्सल आमच्याकडे परत आलंय. आम्ही सातत्यानं फोन करतो. मग आम्ही चिखलीवरनं पाठवलंय, तर चिखलीवरनं सुद्धा आम्हाला रिस्पॉन्स मिळाला, परंतु पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही, फोन उचलल्या जात नाहीत लवकर. त्यानंतर तिकडचे जे आहेत ते तर काय विषयच नाही त्यांचा. त्यानंतर ज्या वाहक आहेत, महिला वाहक, त्यांचा मी नंबर काढला, त्यांना फोन केला, म्हटलं मॅडम असं असं झालेलं आहे. तर त्यांनी अक्षरशः जबाबदारी झटकून टाकली आणि त्या त्यांना म्हटलं हे बघा मी तुमच्या विरोधात पोलिसात जाऊ शकतो. ते म्हणे काय करायचं ते करून घ्या. त्यानंतर चिखलीच्या एस टी पार्सलवाले जरा आमचे मित्र आहेत, त्यांना मी विचारलं काय होऊ शकतं, ते म्हणे याच्यात काहीच होऊ शकत नाही, फार झालं तर दोन हजार रुपये त्यांच्यावर दंड पडू शकतो आणि तो पण कधी पण काय मिळत नाही त्याचा. म्हणजे प्रत्येक सीझनला, आता मागच्या सीझनला माझं वीस पंचवीस हजाराचं सोयाबीन असंच गेलं, त्याचा काहीच थांगपत्ता लागला नाही. यावेळेस माझा दहा पंधरा हजाराचा हरभरा असाच गेला, त्याचाही मेळ लागलेला नाहीये. मग अशा पद्धतीनं माझ्यासोबत एकदा खरीपमध्ये एकदा रबीमध्ये हा किस्सा घडलेला आहे. तर दररोज हे किती लोकांना त्या ठिकाणी गंडवत असतील, त्याच्यामध्ये हे इतके जबाबदारी शून्य लोक आहेत. यांच्या ज्या महामंडळाच्या बस आहेत या फेल झाल्यानंतर संबंधित ड्रायव्हर असेल, वाहक असेल, यांची ती जबाबदारी असते. शेतकऱ्यांचं बियाणं असतं, ते लोक, त्यांचं नाव सांगतो मी तुम्हाला, एक आहेत नानासाहेब कदम, जे कुठचे आहेत ते याचे आहेत कर्नाटकमधले, त्यांचं नाव आहे बसवन्ना भोगवाडी, तालुका बसवन्ना भोगवाडी.
विजयपूर, ज्याला कर्नाटकमध्ये ते बिजापूर म्हणतात, ठीक आहे, आणि ते रिसीव्ह करणार होते सोलापूरवरनं नानासाहेब कदम. दुसरे शेतकरी आहेत यशवंत वट्टे, त्यांचा ॲटपोस्ट बारुल, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, हे रिसीव्ह करणार होते तुळजापूरला. मग ह्या शेतकऱ्यांनी रान तयार करून ठेवलं, शेत तयार करून ठेवलं, परंतु बियाणंच पोहोचत नाही. ते आम्हाला सारखे फोन करतायत, आम्ही यांना फोन करतोय, कुठल्याच पद्धतीचा काहीच मेळ लागत नाही. काल माझा पूर्ण दिवस त्या एस टी पार्सलच्या ऑफिसवर गेला, सगळे कामधंदे बुडून तिथं गेलो, परंतु काही हाती लागलं नाही. शेवटी आज सकाळी आम्ही या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत मारले, त्यांचे पैसे आम्ही परत मारले. वास्तविक पाहता हे नानासाहेब कदम कर्नाटकचे, विजय वट्टे सोला तुळजापूरचे, त्यांचा आमचा कधीच संबंध नाही, परंतु माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी ते बियाणं माझ्याकडनं घेतलं आणि या एस टी महामंडळामुळे मला दहा हजार, साडे दहा हजार, अकरा हजार रुपये जवळपास तोटा झालेला आहे. म्हणजे इतकं भंगार आहे, यांच्या गाड्या कुठेही बंद पडतात, अक्षरशः शासनानं यांच्यातला पूर्ण रसच काढून घेतलेला आहे आणि हे सुद्धा इतके मस्तवाल आणि इतके भयानक वागणूक त्या ठिकाणी मिळते आहे. कुठल्याही प्रकारची जबाबदारी नाही, रिस्पॉन्स नाही आणि फक्त लूट लूट आणि लूट चाललेली आहे. तुम्हाला विनंती आहे, या एस टी पार्सलना काही पाठवल्यापेक्षा, म्हणजे त्या ठिकाणी ती जबाबदारी आधीच त्यांची टीप लिहिलेली आहे, तुमच्या नुकसान झाल्यास, ओलं झाल्यास त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. त्यामुळं तुमचं काही तुम्हाला पार्सल पाठवायचं असेल, ते मौल्यवान असेल तर तुम्ही या एस टी महामंडळाच्या नांदी लागू नका. प्रायव्हेट ट्रान्सपोर्टनं पैसा जास्त जाईल, परंतु तुमच्या त्या याची सिक्युरिटी असते, त्यामुळे तुमचं नुकसान तुम्ही करून घेऊ नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.